हॅलो my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? बघा, मी आज फेमस दिवाळीचा फराळीचा व्हिडिओ टाकत आहे. सगळ्याची आवडती चकली हर एकाला हे जमत नाही का, कारण केल्याशिवाय हे सण शोभा येत नाही सणाला. बघा, सगळ्यांना आवडते अशी खुसखुशीत खमंग 1 किलो क्वांटिटीची चकली. बघा, एकदम खुसखुशीत झालेली आहे.
खूप छान झाले आहेत. बघा हो का आवाज पण खूप खुसखुशीत आणि मऊ मस्त कडक झालेले आहेत. सॉरी हा, बोलण्यामध्ये होत आहे का आवाज.
TV चालू असल्यामुळे मी नंतर आवाज दिला बरं चकलीचा पण. नंतर चकली वगैरे घेऊन बसले होते. बघा, असं करून बघा एक वेळेस. भाजणी केली आहे मी. तांदूळ घेतले आहेत अर्धा किलोचा अंदाज त्यानं, म्हणजे अर्धा किलोला थोडी कमीच होते. शाबू 1 वाटी, म्हणजे 3 वाट्या तांदूळ घेतले तर अर्धा अर्धा वाटी बाकीचं घेतले. आणि हरभरा डाळ घेतली 1 वाटी. टोटल झालं 1 किलोचं पूर्ण सगळंच मिक्स करून. आणि हे छान धुवून असं मी ओल सावलीला वाळून घेतले आहे. नंतर कढई तापू दिली. मग कढईमध्ये सगळं खमंग भाजून घेतलं. भाजल्याच्या नंतर असं खुसखुशीत आणि मऊ, म्हणजे काय म्हणतात, खुसखुशीत होण्यासाठी आणि टेस्टी म्हणजे खमंग होण्यासाठी छान आचेवर, मंद आचेवर भाजणं जरुरीच आहे बरं. चकली करण्यासाठी हे खूप जरुरी आहे. बघा, भाजले आहेत माझे तांदूळ छान वगैरे मस्त. पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. घेतला आहे मी शाबू भाजायला. आता शाबू पण मंद आचेवर छान असा भाजून घ्यायचा, का करते आपण दळण आणण्यासाठी मदत होते लवकर, छान पिठी वगैरे शाबूचं छान येतं. बघा, पूर्ण भाजणी जर आपण भाजून घेतलो ना, खूप छान होते चकली, टेस्टी बी आणि खमंग बी. अशा पद्धतीने एक वेळेस करून बघा. मी घेतली आहे हरभरा डाळ. हरभरा डाळीचं डाळ म्हणजे प्रमाण थोडंसं जास्त घेतलं आहे बाकी डाळीपेक्षा. नंतर पोहे पण भाजून घेतलेले आहे. मग पोह्यानं पण एक मॉइश्चर एकदम छान येते. बघा, पोहे पण टाकतात, खूप छान होते पोह्यानं पण चकली. कोणी कोणी तर तांदळाच्या पिठाची आणि पोह्याची करतात चकली, त्याप्रमाणे पण खूप छान होते. फक्त त्याला थोडंसं पीठ वगैरे ती काय म्हणतात ते वाफाळून घ्यावं लागतं आहे. आता मी मूग डाळ घेतली आहे, थोडंसं हे डाळवा घेतलेला आहे आणि धने ओवा टाकला आहे मध्येच मी, जिरे. बघा, सगळं प्रमाण मी भाजून घेतलेलं आहे ह्याप्रमाणे.
पूर्ण प्रमाण 1 किलो झालेलं आहे.
आता ह्याचं दळायला देते मी. बघा अशा प्रकारे.
बघा कसा वाटला आजचा चकलीचा ब्लॉग,
कमेंट करून जरूर सांगा. आता ही चकली मसाला मी आणून ठेवलेला होता. चकली मसाला म्हणजे चकलीचं पीठ दळून आणलेलं आहे. गरम पाणी कोमट करून घेतलं, कोमट नाही, चांगलं बरंच गरम पाणी करून घ्यायचं आणि मोहन घालून पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मसाले टाकण्याच्या आधीच बरं तिखट, हळद, मीठ, मिरचू हे सगळं टाकून घेतलेले आहे मी आणि छान असं गरम पाण्याने मळून घेतलेले बघा अशा प्रकारे. आणि मोहन टाकल्याच्या नंतर पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं, मगच मसाले टाकायचं. खूप छान होते. अशा छोट्या छोट्या टिप्स आपल्याकडून राहिल्या गेल्या की मग चकली विरघळणे करणे हे आपल्याला प्रॉब्लेम येतात. त्यासाठी काय करायचं, गरम पाण्यामध्ये मोहन छान प्रकारे 2 चमचे आपली पळी जी असते ना, पळीने 3 पळ्या मी मोहन टाकलेलं होतं पिठामध्ये 1 किलोच्या. बघा अशा प्रकारे मग टाकण्यासाठी ती चकल्या गोल करता येत नव्हत्या ह्यांना, मग त्यांनी मग सरळ असे लाईनी करून ठेवले आणि मी हाताने नंतर गोल करून तळून घेतले. बघा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आणि मी चुलीवर बनवला आहे सगळा स्वयंपाक. बाहेर आहे आमच्या वरंड्यामध्ये चूल, मग तिथंच मी पाणी वगैरे ठेवते सकाळी आंघोळीला, मी तिथंच सगळं करून घेतलेलं आहे. आणि गुलाबजामुनचं पण पीठ मळून ठेवलेलं आहे, पॅकेट आणलेले होते, पॅकेट 2 पॅकेट होते, त्याच्यामध्येच मी करून घेतले गुलाबजामुन. खूप छान झाले होते हे पण. पूर्ण ब्लॉग बघायला आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनल तर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. अशा छान छान रेसिपी, शिलाई ब्लॉग आणि डेली रुटीन बघण्यासाठी कमेंट करा. बघा घेतलं आहे आता मी पूर्ण रेसिपी, पुढे मागे होऊन गेले 1-2 व्हिडिओचं माझ्याकडून, समजून घ्या. हे आहे गुलाबजामुनचं पीठ आहे, दुधामध्ये मळून घेतले होते मी. बघा अशा झाल्या माझ्या चकल्या. रोजचे माझे डेली ब्लॉग बघायला आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. कमेंट जरूर करा. Bye bye.